अयो सासूबाई, आले का तुम्ही? हॅलो, बोल ना सुनबाई.
हॅलो सासूबाई, पोहोचले का तुम्ही व्यवस्थित?
हा, मी पोचले बघ व्यवस्थित.
सासूबाई, तुम्ही गेल्यात तर घर कसं सुन सुन पडले इथं. तुमच्या गोळ्या औषध वेळेवर घ्या आणि तुमची काळजी घ्या बरं का.
हा, तू बी तुझी काळजी घे आता. बर, ठेवू मग. ही एक माई सुनबाई आहे, घरात पाय नाही टाकला तर मला लगेच फोन करून विचारती, पोचल्या का सासूबाई व्यवस्थित? आणि मी तिथं तिच्या का 8 दिवस राहिले आणि तुला एक सदा मला फोन करून विचारता आलं नाही आणि इथं आलं मला पुळका दाखविती सुनचा.
सासूबाई, अहो मी तुम्हाला फोन केला होता, पण एकदाच रिंग वाजली आणि परत फोन स्विच ऑफ यायला लागला. मग कसं काय तुम्हाला फोन लावायचा?
बस बस, तू नको मला कारण सांगू. तुला तेवढी कारण द्यायलाच पटायते. तू जा आता, मला गोडभर चहा करून आण.
सासूबाई, चहा.
तिथं धाकट्या सुनबाईने मला काडीच्या कामाला हात लावून नाही दिलं. उलट सगळी कामं मला कशी विचारून विचारून करायची आणि मला म्हणायची, सासूबाई आज कोणची भाजी करू? आणि सगळं मला बेडवर आणून देत होते, आयतं आयतं खायला देत होती, कळलं का तुला? आणि रोज संध्याकाळच्याला माझ्या पायांना तेल मालिश करायची आणि मग मला म्हणायची, सासूबाई तुम्ही कवा कवाच येता. हा, हे मात्र सासूबाई तुम्ही बरोबर बोलल्या. धाकट्या जाऊबाई ना खरंच खूप चांगले आहे, कारण तिथं तुम्ही कधी कधी जाता ना, मग जो माणूस 2-4 दिवस सेवा करतो ना त्याचा गुणगान माणूस आयुष्यभर गातो, पण जो रोज सांभाळ करतो ना त्याचं गुणगान तर दूरची गोष्ट, पण साधं नाव सुद्धा घेत नाही. आल्या मोठ्या मला सांगणार, धाकटी सून अशी, धाकटी सून तशी.